चक्रीवादळ अवकाळी पावसाने नुकसान झालेल्या मलकापूर विधानसभा मतदारसंघातील नुकसानग्रस्तांना विशेष मदत मिळावी, शहर पोलीस ठाण्याची इमारत बांधकामासाठी निधी मंजूर करण्यात यावा, तर विश्रामगृह बीओटी तत्वावर निर्मितीस मंजुरी द्यावी, अशा महत्त्वपूर्ण मागण्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे 29 मे रोजी बुलढाणा येथे आमदार राजेश एकडे यांनी केल्या आहे. 26 मे रोजी मलकापूर मतदारसंघात मलकापूर, नांदुरा शहरासह तालुक्यातील अनेक गावांना जोरदार वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसाचा तडाखा बसला आहे. या भागाची पाहणी केली असता यामध्ये अनेक घरांची पडझड झाली आहे. तर घरावरील टीनपत्रे उडाल्याने अनेक संसार उघड्यावर पडले, तर घरातील धान्य, जीवनावश्यक वस्तू वादळामध्ये उडून गेल्या आहे. तर जनावरांच्या गोट्यावरील टीनपत्रे, चारा यासह शेतातील उभ्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. वादळामुळे झाडे उन्मळून विद्युत तारांवर पडल्याने अनेक विद्युत पोल क्षतिग्रस्त आहेत. तर तसेच विजेच्या तारा तुटून विद्युत पुरवठा खंडित झाल्याने जनावरांना पिण्याचे पाणी न मिळाल्याने जनावरे मरत आहे. अजूनही अनेक गावात अंधारात आहेत. तर चक्रीवादळ अवकाळी पावसाने मलकापूर तालुक्यातील रवींद्र निकम, निवृत्ती मनसाराम इंगळे हे दोन मृत पावले आहेत. तर 15 जनावरे दगावली असून 110 घरांचे पूर्णतः तर 2286 घरांचे अंशतः नुकसान झालंय. आतापर्यंतच्या प्राप्त झालेल्या अहवालानुसार नांदुरा तालुक्यातील 500 घरे अंशतः बाधित झाली असून 12 गावे पूर्णतः बाधित झाली आहे. महसूल विभागाकडून अद्यापही पंचनामे सुरू आहे. यामध्ये नुकसानग्रस्तांच्या संख्येत अजूनही वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरीही चक्रीवादळ आणि अवकाळी पावसाने नुकसान झालेल्यांना विशेष मदत देण्यात यावी, तर पोलीस ठाणे मलकापूर शहर मुख्य इमारत बांधकामासाठी निधी मंजूर करण्यात यावा. तर वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसात पोलीस अधीक्षक इमारतीची टीनपत्रे उडाली असून बुलढाणा यांच्या आधिपत्याखाली शहर पोलीस ठाण्याच्या मुख्य दैनंदिन कामकाजात ताडपत्रीचे तंबू उभारून काम सुरू आहे. यापूर्वी मलकापूर शहर पोलीस ठाण्याच्या इमारतीत शासकीय निवासस्थान बांधकामाबाबत शासनाकडे सतत पाठपुरावा केला आहे. मलकापूर शहर पोलीस ठाणे हे अतिशय संवेदनशील आहे. इमारतीचे बांधकाम इंग्रजकालीन असून आज रोजी इमारत शिकस्त झाल्याने पूर्णतः पडझड झाली आहे. ही इमारत पोलीस कर्मचाऱ्यांसाठी धोकादायक असल्याचे झालेल्या वादळामुळे दिसून आले. अशा परिस्थितीतही पोलीस कर्मचारी आपला जीव धोक्यात घालून या ठिकाणी आपले कर्तव्य पार पडत आहे. तरी मलकापूर शहर पोलीस ठाणे इमारत बांधकामासाठी 15 कोटी मंजूर करण्यात यावे. त्याचप्रमाणे वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसात मलकापूर विश्रामगृहाच्या इमारतीवरील टीनपत्रे पूर्णपणे उडून गेली आहे. इमारतीची पडझड झाली आहे. विश्रामगृहाचे बीओटी तत्वावर बांधकाम केल्यास शासनाला मोठ्या प्रमाणात आर्थिक फायदा होणार आहे. तरी नवीन आताच्या दरानुसार सदरील प्रस्ताव मागवण्यात येऊन पावसाळी अधिवेशनात मंजूर करण्यात यावा, अशा तीन मागण्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आमदार एकडे यांनी केल्या आहे. जनजागर मराठीसाठी रवींद्र गव्हाळे, मलकापूर.